जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक अठरावा समास दहावा श्रोता अवलक्षण निरूपण या विषयाचे विवेचन करणार आहोत. दृश्य विश्वाचे ज्ञान किंवा अदृश्य विश्वाचे ज्ञान आणि आत्म्याचे ज्ञान प्राप्त करून घेण्यास सतत मनन आणि एकाग्रता या दोन सूक्ष्म शक्तींची आवश्यकता असते. आपण जे जे ऐकतो ते ते नीट समजून त्यावर मनन केले तरच त्या ऐकण्याचे सार्थक झाले असे समजावे. आता मन हे असे आहे की ते दिसत नाही. ते दिसत असते तर त्याला धरता आले असते, परंतु ते दिसत नसल्यामुळे त्याला धरता येत नाही. त्यामुळे ज्याचे त्यानेच त्या मनाला आवर घालावा किंवा त्यावर ताबा ठेवावा, नाहीतर ते सतत इकडे तिकडे धावत असते. मन हे एका क्षणाला संपूर्ण विश्व फिरून येत असते. त्यामुळे आपण स्वतःच त्यावर ताबा ठेवून त्याला एकाग्र करायला हवे. मनुष्य जन्मास येतो त्यावेळी तो अज्ञानी असतो. तेव्हा तो हळूहळू दुसऱ्याचे पाहतो, दुसऱ्याकडून ऐकतो, दुसऱ्याकडून शिकतो आणि मग तो हळूहळू शहाणा होतो. यावरून आपणास असे लक्षात येते की श्रवण आणि मनन यांना आपल्या जीवनात फार महत्त्व आहे. मनुष्याला दुसऱ्याकडून ऐकूनच सर्व काही कळू लागते. असे कळत गेल्याने आपली वृत्ती निवळते आणि मग सार कोणते व असार कोणते याचे निश्चित ज्ञान आपल्या मनाला आकलन होते. श्रवण म्हणजे ऐकणे आणि मनन म्हणजे मनात धरणे किंवा धारणा होय. श्रवणाने आणि मननाने या विश्वातील सर्व व्यवहार चालत असतो. उत्तम श्रवण घडण्यास शरीर व मन हे दोन्ही व्यवस्थित असावे लागतात. जर शरीर व्यवस्थित नसेल तर श्रवणात व मननात अडचणी येतात. उदाहरणार्थ, सभेमध्ये ऐकायला बसले असता शरीर अवघडणे आणि झोप येऊ लागल्यामुळे जांभया येणे, तसेच न कळत पोटात कळ येणे आणि पाठीत चमक भरणे अशा गोष्टी शरीर व्यवस्थित नसल्यामुळे घडून येतात. मनाचे देखील असेच आहे. एखादा माणूस मन शांत करून ऐकायला बसतो, परंतु लगेच त्याचे मन ऐकत नाही. पूर्वी जे ऐकलेले असते तेच सारखे मनात येऊ लागते. त्यामुळे समोर वक्ता जे सांगतो त्याकडे लक्ष लागत नाही. तसेच एखादा अगदी व्यवस्थित आवरून ऐकायला बसतो, परंतु मनात इतर भलतेच विचार येत असतात. सभेसाठी जसा श्रोता महत्त्वाचा असतो तसाच चांगला वक्तासुद्धा महत्त्वाचा असतो. जो खरा शहाणा वक्ता असतो तो स्वतःकडे अजाणतेपणा घेऊनच बोलायला सुरुवात करतो. आपण कोणीच नाही अशी भूमिका तो घेतो. आपल्याहून देव थोर आहे असे तो समजतो. तसेच जनी जनार्दन आहे असे समजून तो सर्व लोकांचे अंतःकरण सांभाळतो. जो खरा शहाणा असतो तो नेहमी आपला थोरपणा सांभाळून वागतो. वैर केल्याने वैर वाढते व आपल्याला दुःख भोगावे लागते. यावरून शहाणपणाचे रहस्य आपल्या लक्षात येईल. थोर लोकांच्या वागण्यात क्षमा व शांती हे गुण असणे आवश्यक असते. जगात पुष्कळ माणसे आहेत, त्यापैकी काही लोक सज्जन असतात. त्यांच्याकडून लोकांना समाधान मिळते. सज्जन म्हणजेच संत होय. संतांना लोकांचे अंतःकरण बरोबर कळते. त्यांना मान, प्रसंग, काळ, वेळ हे बरोबर समजतात. जे ज्ञानी असतात त्यांचा विवेक फारच सामर्थ्यसंपन्न असतो. त्यांच्या कार्य करण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. ते अनेक लोकांना मार्गदर्शन करतात व अनेक लोकसंग्रह करतात आणि अशा विवेकपूर्वक वागण्यानेच समर्थ ही पदवी त्यांना प्राप्त होते. ज्ञानी पुरुषाच्या आत्मज्ञानामध्ये आणि विवेकामध्ये त्याचे सर्व सामर्थ्य साठवलेले असते. हे सामर्थ्य संपादन करण्यास आणि टिकवण्यास त्याला एकांताची फार आवश्यकता असते. या समासात श्री समर्थांनी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्या म्हणजे जगामध्ये घडणारी प्रत्येक घटना ही कालाधीन असते. काळ अनुकूल असेल तर सर्व काही आपोआप जुळून येते, परंतु काळ नेहमीच अनुकूल राहील असे नाही. म्हणून माणसाने नेहमी प्रयत्न करीत राहावे व यश प्राप्त होण्यासाठी अनुकूल वेळेची वाट पाहावी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जगामध्ये प्रत्येकाला दुसऱ्याकडूनच शिकावे लागते. दुसऱ्याकडून श्रवण करून व दुसऱ्याचे पाहूनच कोणी माणूस स्वतः शहाणा बनतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकाग्र चित्ताने श्रवण आणि त्यावर सतत चिंतन हाच परमार्थ साधण्याचा खरा राजमार्ग आहे आणि आपले मन हे आपणच आवरायला हवे. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्षमा व शांती हेच खऱ्या थोरपणाचे लक्षण आहे. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानवी जीवनात एकांत हा फार महत्त्वाचा आहे. ज्याला एकांत अंगवळणी पडला तो फारच लवकर ज्ञानी बनतो. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी श्रोता अवलक्षण निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.